नमस्कार मंडळी, तर हिवाळा संपत आलेला आहे, तसाच हिरवा वटाणा देखील बाजारातनं कमी होताना दिसतोय. तर चला म्हटलं वटाणा संपायच्या अगोदर आपण मस्त असा वटाणे भात करूयात. तर खूप सुंदर रेसिपी आहे, संपूर्ण टिप्स आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सगळ्यात अगोदर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे, जो आपल्या किटलीमध्ये चमचा असतो त्या हिशोबाने. त्यानंतर दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि चार ते पाच मिरं, त्यानंतर एक चमचा जिरं हे तेलामध्ये घालायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा किंवा दोन मध्यम आकाराचे कांदे आपण उभे बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. तर थोडेसे लालसर होईपर्यंत ते मस्त असे परतून घ्यायचेत बघा. त्यानंतर एक मोठा लाल असा पिकलेला टोमॅटो आपण यामध्ये टाकलेला आहे, तो पण छान असा परतून घ्यायचा, थोडासा मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. जास्त मसाले परतून घ्यायचे नाही आहेत बरं का, अगदी थोडे थोडे परतून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, ती देखील आपण परतून घेणार आहोत. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ती मोठा एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता त्यानंतर आपण कोरडे मसाले घालूयात. तर इथे बघा मी अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर आता हे मसाल्याच्या डब्यामध्ये जे आपले छोटे चमचे असतात बघा, ते पाच चमचे म्हणजे दीड चमचा इतकं मी लाल तिखट घातले. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याच्या मापात दीड चमचा इतकं लाल तिखट घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तांदूळ घालणार आहोत. आता यामध्ये ना तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, पुदिन्याची पानं कट करून घालू शकता, जे काही तुम्हाला ज्यादा एक्स्ट्रा आवडतं ना ते तुम्ही वापरू शकता. आता बघा याच्यामध्ये तांदूळ घातला. तर जो मी आमचा घरगुती लाल मसाला वापरला आहे ना, त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला ह्याचं योग्य प्रमाण आहे, त्यामुळे मी बाकीचे कोणतेही मसाले घातले नाहीत. तुमचा विकतचा मसाला असेल ना तर धना पावडर, जिरा पावडर, थोडा गरम मसाला जरूर वापरा किंवा बिर्याणी मसाला वापरा. आता बघा मी इथे चार मध्यम आकाराचे बारीक आपले जे बटाटे असतात ते कट करून घातलेत. त्यानंतर मोठी एक वाटी वटाणा घातलेला आहे, कारण आपल्या भाताचं नावच आहे वटाणा भात, तर वटाणा थोडा मी जास्त घातलाय. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर छान अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता पुन्हा एकदा छान परतायचं आहे. जेव्हा आपण हे सगळं सामान टाकतो ना तेव्हा एक दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पाणी ॲड करायचं आहे. आता थोडंसं गरम असं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे, थंड पाणी वापरू नका, नाही तर भाताची टेस्ट जाते. थोडंसं गरम पाणी वापरा. आता बघा पाणी टाकल्यानंतर आपण हे पूर्णपणे हलवून घ्यायचे व्यवस्थित. आता तुम्ही तुमच्या तांदळाच्या हिशोबाने पाणी घाला.
आता बघा त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि चार शिट्ट्या काढायच्या. आता बघा चार शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण थंड झाल्यावर झाकण काढलेलं आहे. मस्त असा आपला वटाणे भात तयार झाला आहे. वास इतका जबरदस्त सुटला आहे, तर खूप सुंदर होतो हा भात. अशा प्रकारे नक्की करून बघा. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.